आज मौनी अमावस्या, इथे एक दिवा लावा, आयुष्यात मोठा बदल घडेल. नमस्कार. आजचा दिवस खूप खास आहे. आज आहे मौनी अमावस्या. आज जर तुम्ही घरात योग्य ठिकाणी फक्त एक दिवा लावलात तर थांबलेली कामे सुरू होतात. पैशाची अडचण कमी होते. नकारात्मक ऊर्जा दूर जाते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण एक छोटीशी चूक केल्यास उपाय निष्फळ ठरू शकतो. मौनी अमावस्येचे महत्त्व. मौनी अमावस्या म्हणजे मौन, संयम, आत्मशुद्धी. या दिवशी केलेला छोटासा उपायसुद्धा अनेक पटीने फळ देतो. उपाय काय करायचा? आज इथे एक दिवा लावा. योग्य जागा घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये, देवघर किंवा पूजा घरामध्ये. जर देवघर नसेल तर घराच्या मुख्य दरवाजाच्या आत उजवी बाजू. दिवा कसा लावायचा? दिवा मातीचा असावा. दिव्यामध्ये तूप किंवा तिळाचं तेल घाला. वात कापसाची असावी. दिवा लावताना घर शांत असावे. दिवा लावताना म्हणायचा एक मंत्र. दिवा लावताना मनात किंवा हळू आवाजात म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र 11 वेळा जपा. किंवा ओम श्री महालक्ष्मीय नमः. दिवा कधी लावायचा? संध्याकाळी सूर्यास्तानंतर, शक्यतो 7 ते 9 या वेळेत. फार महत्त्वाच्या सूचना सांगायच्या झाल्या तर दिवा विझू देऊ नका. दिवा लावताना नकारात्मक विचार करू नका. दिवा पायांनी ओलांडू नका. दिवा लावून लगेच वादविवाद करू नका. या दिव्याचा परिणाम काय होतो? मैत्रिणींनो, हा दिवा लावल्यानंतर घरात सुख शांतता वाढते. आर्थिक अडचणी कमी होऊ लागतात. देवकृपा जाणवते. वाईट नजर बाधा दूर होते. खूप लोकांनी हा उपाय करून अनुभव घेतलेला आहे. तसाच तुम्ही सुद्धा अनुभव घेऊ शकता. स्त्रियांसाठी खास सूचना, केस बांधून दिवा लावा. कपाळावरती कुंकू असावे. मनामध्ये कोणतेही राग ठेवू नका, कारण स्त्री म्हणजे लक्ष्मीचा अंश आहे. आजचा दिवस पुन्हा पुन्हा येत नाही. आज श्रद्धेने एक दिवा लावा. देव उरलेले काम नक्की करेल. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. देवाची कृपा सदैव तुमच्या परिवारावरती आणि तुमच्यावरती टिकून राहो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही पण मौनी अमावस्या धरता का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही मौनी अमावस्या धरलीच असेल तर काही नियम तुम्ही नक्कीच पाळा. मौन धरल्यानंतर अजिबात कोणाशी बोलू नका. महत्त्वाचं म्हणजे आज फक्त देवाचंच मनामध्ये नाम जपा. धन्यवाद.